एक्झॅक्टली मलाही नाही सांगता येणार, कारण मी तिथे कधी गेलोच नाही ना. हां, पण माझ्या स्टाफला माहिती आहे. मी त्यांनाच विचारतो. ॲक्च्युली त्यांचा आता लंच टाईम सुरू आहे. ठीक आहे, तरी विचार.
नाही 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 काका, ठीक आहे, ते बिचारे जेवत असतील सगळे, आपण कशाला डिस्टर्ब करायचं त्यांना. तुम्ही शुअर आहात ना? मग मला काहीच प्रॉब्लेम नाही, you go ahead.
तुझ्या सहीशिवाय नाही. ह्या जागेवर तुझं स्वप्न उभं राहणार आहे जीवा. त्या ठिकाणी जी वास्तू आहे ती पाडून तिथे तुझं घर असेल. Nandini low cost housing. आता हे सगळे पेपर वाचून सही कर. तू तुझ्या स्वप्नांपासून फक्त एक पाऊल मागे आहेस.
काका, पण हे पेपर्स कसले?
अरे, आपल्या इन्व्हेस्टरने तुझ्या प्रोजेक्टला फंडिंग करण्यासाठी ही जागा विकत घेतली आणि ही जागा जर तुला ओके असेल तर त्याचं अप्रुव्हल.
मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ आता चिडूनच रम्याला म्हणतो, कालपर्यंत जशी वागत होती तशी जर वागली ना तर सगळ्यांसाठीच खूप बरं होईल, समजलं? आणि शेवटचं सांगतोय तुला, काव्यावर आवाज चढवून तर अजिबात बोलायचं नाही. तेव्हा सगळेजण पार्थकडे आता बघतच राहतात, कारण काव्यावरून त्याने रम्याची चांगलीच धुलाई केलेली असते. तेव्हा मानिनी म्हणते, अरे पार्थ जरा शांत हो. तेव्हा पार्थ म्हणतो, आई बोलायची पद्धत आहे काहीला? अगं तुला ना हिची शिक्षा माफ करायची काय गरज काय होती? तिचा ॲटिट्यूड किती चेंज झालाय ते बघितलं ना लगेच. तेव्हा रम्या आणि वसू रागातच पार्थकडे बघू लागतात. रागातच पार्थ म्हणतो, हे रम्या, इथे प्रत्येकाशी ना अगदी रिस्पेक्ट ठेवून वागायचं, समजलं ना? असं म्हणून त्याला जोराचा ठसका लागतो. तेव्हा लगेचच आता लगबगीने काव्या पाणी पुढे करते आणि म्हणते पार्थ. तर इकडून रम्यासुद्धा एक ग्लास उचलते आणि पार्थला देऊ करते, परंतु पार्थ तिच्या हातनं घेत नाही. तो आता काव्याच्या हातून घेणार, तोच मानिनी काव्याच्या हातातून तो ग्लास घेते आणि लगेचच पार्थला उठून पाणी पाजते आणि शांत व्हायला सांगते. आणि आता हा सगळा प्रकार पाहून काव्यालाच खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर वाईटसुद्धा वाटतं की साधं मला पार्थ ना पाणीसुद्धा देऊ देत नाहीये मानिनी काकू, त्यामुळे ती एकदम शॉक असते. तर काव्याच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन पाहून, मानिनीचं वागणं पाहून आता रम्या आणि वसू लगेचच एकमेकींना इशारे करू लागतात. तेव्हा ती आता नाश्त्याची प्लेट घेते आणि सरळ आपल्या रूममध्ये वर निघून जाते. तेव्हा नंदिनी तिला समजावत असते की अगं काव्या थांब थांब, पण काव्या ऐकतच नसते. हा पार्थचा संताप होतो आणि तो म्हणतो, बघितलं नाही, इथे वाद होऊ नये, विवाद होऊ नये म्हणून त्या स्वतः रूममध्ये गेल्या आहेत. तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे पार्थ तू किती चिडचिड करतोस आणि एवढा पटकन तू कधी चिडत नाही बाळ, नक्की काय होतंय रे तुला? तेव्हा तो रम्याबद्दल काही सांगणार तर नंदिनी म्हणते, पार्थ ओ पार्थ तुम्ही नका ना लक्ष देऊ अजिबात तिच्याकडे, तुम्ही नाश्ता करा, मी काव्याला घेऊन येते की खाली. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही नका, मीच येतो घेऊन. मग मानिनी म्हणते, अरे काय चाललंय काय तुमच्या दोघांचं, तुम्ही नाश्ता केलायत का नाही ना? अरे ती नाश्त्याची प्लेट घेऊन गेली वरती, मला सांगा लहान आहे का ती, करेल ना आपापला नाश्ता. तर आता वसू आणि रम्याला हेच हवं असतं, त्या दोघीही मात्र सारख्या गालात हसतात. दुसरीकडे जीवा आपल्या रूममध्ये असतो आणि बाहेर पडण्यासाठी तयार झालेला असतो. तेवढ्यातच भास्करचा फोन येतो. तेव्हा जीवा लगेचच कॉल रिसीव्ह करत, भास्कर सर गुड मॉर्निंग असं तो म्हणतो. तेव्हा भास्कर हसतो आणि म्हणतो, ए जीवा, अरे सर काय, आपण ऑफिसमध्ये आहोत का, काका म्हणायचं बाळा. त्यावेळी जीवा म्हणतो की बरं ठीक आहे भास्कर सर. तेव्हा भास्कर म्हणतो, पुन्हा तुम्हाला सरच म्हणालास का? तो फक्त हसतो. त्यानंतर भास्कर विचारतो, बरं मला सांग जीवा, तू नंदिनीला सांगितलंस का तुझ्या स्टार्टअपला फंडिंग मिळाल्याचं? तेव्हा जीवा म्हणतो, हो हो सांगितलं ना मी. मग आता काय रिॲक्शन काय होती तिची असं भास्कर विचारतो. त्यावेळी आता जीवा म्हणतो, काही नाही, छान होती रिॲक्शन असं तो थोडंसं खोटं बोलतो. हा जीवा आता थोडा नाराजच असतो. ते पाहून भास्कर म्हणतो, हे बघ, बायकोची रिॲक्शन जर छान असेल ना तर लोक एक्सायटेड होऊन सांगतात, पण तुझ्या या उत्साहाला झालं काय? तेव्हा जीवा म्हणतो, नाही हो सर, मी उत्साहातच सांगतोय की, पण मग आता मी तुला मदत करतोय हे नंदिनीला आवडलं नसणारच, असं आता भास्कर म्हणतो. जीवा म्हणतो की नाही हो सर, तसं काही नाही आहे. त्यावेळी भास्कर म्हणतो, it's okay जीवा, अरे हे बघ, मी मदत करतोय म्हटल्यानंतर नंदिनीला प्रॉब्लेम असणं साहजिक आहे बाळा. आणि कसं असतं ना, पास्टमधले वाईट एक्सपिरियन्स जनरली कोणीही विसरत नाहीत आणि मला वाटतं तिचं काहीही चुकत नाही. अरे जर मी तिच्या जागी असतो तर मी सुद्धा हेच म्हणालो असतो. हे बघ जीवा, अजूनही नीट विचार कर हा, तू बायकोला दुखावून ना काहीही करू नकोस. तेव्हा जीवा म्हणतो, नाही हो नाही काका, मला तर असं झालंय ना, कधी एकदा आपण काम सुरू करतोय आणि मी घरच्यांना सांगतोय. तेव्हा भास्कर म्हणतो, अरे मग सांगून टाक ना, तू माझ्यासोबत काम करतोय ना हे अगोदरच सांगून टाक घरच्यांना, उगीच सर्वजण नंतर सरप्राईज होण्याआधी अगदी शॉक व्हायला नको काय. आणि हे बघ, माझ्याबद्दल नंदिनीला जे वाटतंय ना ते तुझ्या घरच्यांना वाटायला नको, हे अगोदरच सगळं काही क्लिअर ठेव हा बाबा. तेव्हा जीवा म्हणतो, नाही हो काका नाही, असं काही नाहीये, मी घरच्यांना सांगणारच आहे, फक्त आता कामाला सुरुवात तर होऊ द्या, मग सांगेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझ्याबरोबर आहात ना, मग यापुढे सगळं छानच होईल अशी माझी अपेक्षा आहे, असं तो भास्करला म्हणतो. मग आता भास्कर म्हणतो, thank you, thank you so much जीवा, एवढं सगळं होऊन गेल्यानंतरही तू माझ्यावर विश्वास ठेवतोस. पुढे आता भास्कर म्हणतो, हे बघ, अरे तुझ्या त्या लो कॉस्ट हाऊसिंगसाठी माझ्याकडे ना एक मस्त जागा मी पाहून ठेवली आहे आणि मला माहिती आहे ना ती जागा नक्कीच तुला आवडेल. तेव्हा जीवा म्हणतो, अहो काका तुम्हाला ना अगदी सांगायचंच राहिलं, त्यापेक्षा माझ्याकडे एक मस्त मोकळी जागा आहे, खूप मोठी आहे ती जागा, छान घर आहे, घराच्या पुढे बगीचा आहे आणि बगीच्याच्या पुढे अगदी पाणीच पाणी आहे, खूप मस्त जागा आहे, मला ती पर्सनली खूप आवडते, आपण ना त्याच जागेवर माझं लो कॉस्ट हाऊसिंग सुरू करूयात. तेव्हा भास्कर म्हणतो, ठीक आहे मग, पण ही आहे कुठे जागा? त्यावेळी आता जीवा म्हणतो की मी भेटून सांगतो ना तुम्हाला. तेव्हा बाय जीवा बाय असं आता भास्कर म्हणतो आणि मग फोन ठेवतो. पण त्याच्या मनात नक्कीच काहीतरी काळंबेरं असतं. तर आता जीवाचं सगळं बोलणं नेमकं आता नंदिनीने ऐकलेलं असतं आणि ती धक्क्याने जीवाकडे बघतच राहते. तर नंदिनी विचारते, अहो कुठल्या जागेबद्दल बोलताय तुम्ही? त्यावेळी आता जीवा जरा घाबरतोच. दुसरीकडे काव्या रूममध्ये येते आणि बिचारी रडत असते. मानिनीच्या या अति खोडसरपणामुळे ती आता दुखावलेली असते, कारण मानिनी तिच्याबरोबर खूप रूड वागत असते, पार्थजवळ अजिबात जाऊ देत नसते. त्यामुळे आता काव्या ही म्हणते की एवढी वाईट आहे का मी, मला पार्थची काळजी वाटते आणि त्यांना त्रास होतोय हे दिसत असतानाही मी त्यांना पाणी देऊ नये असं का वाटतं मानिनी काकूंना? मी निर्दोष असताना सुद्धा इथे शिक्षा भोगती आणि स्वतःचा खरेपणा सिद्ध करण्यासाठी सुद्धा जीवाचं नाव घेऊ शकत नाहीये. आणि नंदिनी ताईबरोबर एरवी मी सगळं शेअर करत असते, पण ही अशी गोष्ट आहे ना तर मी अजिबात नंदिनी ताईबरोबर ही शेअर करू शकत नाही. मी तर अगदी पुरती चक्रव्यूहात अडकली आहे आणि अक्षरशः माझी घुसमट होती. आता काय करू, मी कुणाशी बोलू कळतच नाही असं आता काव्या म्हणते. त्यानंतर ती आता अनिशाला कॉल करते आणि म्हणते, हे बघ तू आत्ताच्या आत्ता घरी ये, प्रश्न विचारू नको, लवकरात लवकर ये घरी आणि मी सांगितलं ना तेवढंच कर असं म्हणून ती फोन ठेवते. तर दुसरीकडे आता नंदिनीला डाऊट आलेला असतो म्हणून ती जीवाला खोदून खोदून विचारत असते की अहो बोला ना, कोणत्या जागेबद्दल बोलत होतात तुम्ही? तेव्हा तो आता हसून विचारतो, तू माझं बोलणं लपून लपून ऐकत होती का? तेव्हा ती म्हणते, असं नाही आहे, जस्ट माझ्या कानावर पडलं आणि म्हणून मी तुम्हाला विचारतीये. मग तो सुद्धा हसतो आणि पुन्हा म्हणतो, आपला सहजच म्हटलोय. अगं भास्कर काकांचा फोन होता, त्यांना मला एक जागा दाखवायची आहे, पण त्यांना ना मी जरा एक वेगळीच जागा दाखवणार आहे. अगं मला जागेवरून समजलं आनंद निवासचं ॲग्रीमेंट कधी संपणार आहे. तेव्हा नंदिनी म्हणते उद्या. जीवा विचारतो तू कधी रेन्यू करणार आहेस? नंदिनी म्हणते अहो तेच उद्या करणार आहे मी रेन्यू, कारण अहो त्या ओनर काकांशी ना कॉन्टॅक्टच होत नाहीये, ते ट्रॅव्हल करतायत म्हणे, तरीही मी त्यांचा फोन ट्राय करतीये, पण उद्याचा दिवस सगळा अॅनिव्हर्सरीतच जाणार आहे. तेव्हा जीवा म्हणतो अरे हा, उद्या आनंद निवासची 10th anniversary आहे ना, तुला एक सांगायचं होतं की ॲनिव्हर्सरीला यायला मला नाही जमणार उद्या. तेव्हा नंदिनीला धक्काच बसतो आणि ती विचारते, काय? अहो एवढे दिवस तुम्ही एक्सायटेड होता आणि नेमकं आताच नाही असं कसं? त्यावेळी आता तो म्हणतो, I know I know, पण आता नवीन काम सुरू झाले ना नंदिनी, त्या कामाचा किती लोड आहे, त्यामुळे प्लीज. मग आता ती म्हणते, काढा ना वेळ जरा, काहीतरी ट्राय तर करा. हे बघा जर तुम्ही नाही आलात ना तर बाकी सगळ्यांचं अगदी हिरमोड होईल हा. तेव्हा आता जीवा म्हणतो, मला माहीत आहे, पण काय करू अगं नंदिनी, खरंच नाही जमणार मला. मग आता ती म्हणते, ठीक आहे, अशी ही ती जागा थोडीच तुमची राहिली आहे असं म्हणून ती जरा चिडते. तेव्हा तो म्हणतो, अगं चिडू नकोस. त्यावेळी नंदिनी म्हणते, राहू द्यात, मी माझं घेईल बघून. तेव्हा आता तो म्हणतो, असं काय करतेस नंदिनी, काही लागलं तर मला विचार हा, सांग. त्यावेळी नंदिनी म्हणते, काम काय मिळालं तुम्हाला तर लगेचच बदललात तुम्ही. त्यावेळी नंदिनी जेव्हा रागात निघून जाते ना तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, ए ए, थांब ना चकाचक बाई. तरीही ती थांबत नाही. मग आता तो म्हणतो, ये चकाचक बाई, अगं तुझ्यापेक्षा ना त्या जागेशी त्या माणसांशी माझी एक वेगळीच अटॅचमेंट झाली आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी मी कसा नसेल, उद्या ना मी तुला अगदी छान असं सरप्राईज देणार आहे. तेव्हा छान अगदी प्रसन्न चेहऱ्याने ते स्वीकारायला सुद्धा तयार राहा. तर आता दुसरीकडे वसू आणि रम्या या दोघीही मानिनीच्या वागण्याचाच विचार करत असतात. त्यावेळी आता रम्या म्हणते, तू एकदम करेक्ट बोलतेस आई, मामी ना एकदम बियर्ड वागतीये. अगं बघ ना, कालच माफ केलं तिने आपल्याला आणि आज आपण इतक्या मोठ्या मोठ्याने बोलत होतो तरी अजिबात रिॲक्टच झाली नाही. तेव्हा वसू म्हणते, हो ना अगदी बरोबर. अगं तुला आठवतंय ना 2 दिवसापूर्वी जेव्हा नंदिनी जीवाची बाजू घेऊन जेव्हा आपल्याशी भांडत होती आणि जेव्हा आपण तिला नको नको ते म्हणालो तेव्हा मानिनी काय म्हणाली होती, माझ्या सुनांशी असं वागलेलं मला अजिबात आवडणार नाही. आणि आता तर सध्या तिने काव्याची बाजूसुद्धा घेतली नाही. मग रम्या म्हणते, अगं आई हेच हेच खटकतंय मला. अगं आई नक्कीच ना कुठेतरी पाणी मुरतंय, कारण मामी आणि काव्यामध्ये ना कसली तरी ठिणगी पडली आहे. तेव्हा वसू म्हणते, अगं ठिणगी नाही तर रान पेटले रान. तू आता बघितलं नाहीस का, काव्या जेव्हा पार्थला पाण्याचा ग्लास देत होती तेव्हा मानिनीने तिच्या हातातनं तो ग्लास काढून घेतला. रम्या या दोघींमध्ये ना कुठल्या तरी गोष्टींमध्ये आग पेटल्याशिवाय मानिनी काव्याशी असं नाही वागणार. तेव्हा रम्या म्हणते, खरं आहे, आपण एक काम करूयात, कालपर्यंत जी मामी काव्याबरोबर फुगड्या घालत होती आज ती तिच्याशी असं का वागतीये हे आपण शोधून काढूया. तेव्हा वसू म्हणते, हो हेच करूयात आपण. अगं आपण हेच करूयात, कारण काय माहीत आपल्याला तरी या गोष्टीच्या मुळाशी असं गुपित असेल ज्यामुळे आपल्यासाठी अगदी नवीन दरवाजे सुद्धा उघडले जातील. तर दुसरीकडे अनिशा घरी आलेली असते तेव्हा काव्या आता तिला सगळं काही सांगते की कशा प्रकारे मानिनी मला वागवतीये. तेव्हा सगळे दरवाजे आता बंद झालेली आहे ग आता अनिशा, कारण मानिनी काकू माझं काही ऐकूनच घेत नाहीये. तेव्हा अनिशालाही टेन्शन येतं आणि ती म्हणते, हे खूप डेंजरस आहे ग काव्या, आणि मी एवढी मूर्ख आहे ना, त्या दिवशी गुपचूप जर कॅफेमध्ये आली असते हा एवढा मोठा ब्लेंडर हा झालाच नसता. तेव्हा आता काव्या म्हणते, जे घडायचं असतं ना ते घडतंच, जसं पार्थचं आणि माझं लग्न झालं. मग अनिशा जाणीव करून देते की लवकरच डिवोर्स सुद्धा होणार आहे. पण मला काय म्हणायचंय, अगं काव्या तू काय तुझ्या डिवोर्स नंतर सांगणार आहे का मानिनी काकूंना सगळं? अगं जीवाबद्दल काही सांगणार आहेस की नाही? त्याचवेळी आता काव्या चिडते आणि म्हणते, अगं तू वेडी बिडी आहेस का? अगं असं कसं सांगणार मी, म्हणजे मी माझ्याच हाताने माझ्या ताईचा संसार उद्ध्वस्त करू का? तेव्हा अनिशा विचारते, एक मिनिट हा, म्हणजे तू जीवाचं नाव नाही घेणार आहे का? का तर तुझ्या नंदिनी ताईचा संसार मोडू नये म्हणून? मग मानिनी काकूंना तू किती प्रामाणिक आहेस, तुझं दुसरं अफेअर नाहीये हे कसं काय सिद्ध करून दाखवणार आहे सांग ना. तेव्हा काव्या म्हणते की माहीत नाही असं म्हणून ती रडत असते. तेव्हा अनिशा म्हणते, असं कसं माहीत नाही म्हणजे? हे बघ तू माझं ऐक आता, तू त्या जीवाचा विचार करू नकोस, खड्ड्यात गेला ना तो, तू त्याचं नाव सांगून टाक मानिनी काकूंना. आणि हो मानिनी काकूंना हे सुद्धा सांगून टाक की कुणाला सांगू नका म्हणावं. मग आता काव्या म्हणते, एवढी स्वार्थी आहे का गं मी, हे असं करणं शक्य असतं तर मी सहज केलंच असतं ना. मग आता काव्या म्हणते, अगं अनिशा, जीवा आता माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि माझ्या हातनं माझ्या ताईचा संसार तरी मी का उद्ध्वस्त करू आणि कशासाठी सांग ना. आणि जीवाला सुद्धा कळत नाहीये, पण तुला सांगू अनिशा, तो सुद्धा नंदिनी ताईमध्ये अगदी गुंतत चाललाय. हे ऐकून अनिशाला धक्का बसतो आणि ती आता विचारते, काय हे तू सांगतेस काव्या?
आणि हे सांगताना तुला काहीच जलस वाटत नाहीये का? त्याचवेळी काव्य म्हणते नाही वाटत, खरं सांगते मी, मला अजिबात काही जलस वगैरे नाही वाटत, कारण त्या दिवशी कॅफेत भेटलो आणि भांडलो सुद्धा आणि बोलता बोलता बऱ्याच गोष्टी कळल्या मला जीवाकडनं, कारण कामाच्या शोधात आहे जीवा. नंदिनी ताईने या सगळ्या गोष्टीसाठी मोटिवेट केलंय त्याला. आता विचार कर अनिशा, जो मुलगा माझ्यासोबत असताना लाईफमध्ये कधीही सिरियस नव्हता तोच मुलगा आयुष्यात आता काहीतरी करू पाहतोय, तेही माझ्या नंदिनी ताईमुळे, मे बी नंदिनी ताईसाठी. आणि अशा मुलाचं नाव सांगू का मी घरातील सगळ्यांना? आणि अशाने पुन्हा सगळं काही शून्यात जमा होईल. तर आता दुसरीकडे जीवा भास्करकडे आलेला असतो आणि त्यांचं कामानिमित्त बोलणं सुद्धा सुरू असतं. तेव्हा आता भास्कर म्हणतो, काय रे जीवा, ही जागा नक्की कुठे आहे? पूरमधील शाहूनगरमध्ये आहे, तिथे आमचं फार्म हाऊस आहे ना तिथे. ही भास्कर विचारतो, अरे पण ती तर विक्रमची प्रॉपर्टी आहे ना, त्या जागेवर केस सुरू आहे. मग आता जीवा म्हणतो नाही हो, ती केस आता ना आम्ही जिंकलोय. मग आता जीवाला सगळं काही बोलणं आठवतं मानिनीचं की कशा प्रकारे मानिनी गुड न्यूज दिली होती सगळ्यांना. त्यानंतर जीवा भास्करला सांगतो की ती जागा अगदी परफेक्ट आहे माझ्या लो कॉस्ट हाऊसिंगसाठी आणि ती जागा बाबांनी कधीच माझ्या नावावर केली आहे. त्यावेळी आता भास्कर म्हणतो, हे बघ जीवा, मी तुझ्या संकल्पनेवर खुश होतो की तुला सर्वसामान्य माणसांसाठी घरं बांधायची आहेत, पण ती घरं इथे मुंबईत बांधायला हवीत, तू तिकडे कुठे कोल्हापूरला जाऊन पोहोचलास. मग आता जीवाला जरा धक्काच बसतो की हे काय करतोय आपण. त्यावेळी इथल्या मिडल क्लास लोकांना जर आपण घरं देऊ शकलो तर आपण जिंकलो जीवा, त्यामुळे तुझी जागा तर नको, त्यापेक्षा माझ्याकडे एक प्रॉपर्टी आहे ना इथे मुंबईतच आहे, अगदी प्राईम लोकेशनला समुद्राच्या जवळ. तेव्हा जीवा विचारतो काय सांगताय? मग आता जीवा म्हणतो की कुठे आहे नक्की सांगा ना. तेव्हा भास्कर म्हणतो जुहू चौपाटीजवळ असं म्हणून तो ती जागा कुठे आहे याचा मॅप दाखवतो. तेव्हा जीवा सगळ्या डिटेल्स बघतो आणि म्हणतो खूप मोकळी जागा आहे. त्यावेळी आता भास्कर म्हणतो मोकळी जागा नाही आहे तशी, पण मोकळी करावी लागेल ती. अरे आपण जेव्हा लँड परचेस केली ना तेव्हा तिथे होतं ते काहीतरी, पण आता ते लोकांना मोकळी करावी लागेल आणि मग तिथे तुझा लो कॉस्ट प्रोजेक्ट तयार होईल, जन्मजय लो कॉस्ट हाऊसिंग. मग आता जीवा म्हणतो नाही सर, हे प्रोजेक्ट ना माझ्या बायकोच्या नावाने मला सुरू करायचे, माझ्या नावाने नाही, कारण मी माझ्या पायावर उभे राहावं म्हणून खूप प्रयत्न केले आहेत तिने, तेव्हा माझं हे पहिलं स्वप्न ना तिच्याच नावाने असणार. तर दुसरीकडे काव्य अनिशाला सांगते, नाव फक्त 2 अक्षरी आहे ग जीवा, पण या 2 अक्षरामुळे ना या घराचे ना 4 तुकडे होतील. अगं मला माहिती नाही या घरची थोरली सून वगैरे, मला असं काही मानत नाही, घरातील सगळ्या माणसांच्या सुखाची जबाबदारी आता माझी सुद्धा आहे. तेव्हा अनिशा आता चिडते आणि म्हणते अरे वा, तू तर ग्रेट आहेस हा, अगदी महान आहेस, देऊ का तुला ट्रॉफी बेस्ट सुनेची? काव्या तुला इथे अगदी उठता बसता त्रास होतोय तरीही तुला जगाचाच विचार करायचा आहे का? आता मला सांग, मानिनी काकूंनी तुला आणि पार्थ जिजूला अगदी एकमेकांपासून लांब केले आणि याचा तुला त्रास नाही होते का? कसं काहीच वाटत नाहीये तुला, असं ती आता काव्यालाच विचारते. तेव्हा काव्या म्हणते नाही वाटत आहे. मग आता अनिशा विचारते म्हणजे तू पार्थ जिजूंना मिस वगैरे काही करत नाहीये का? काव्या म्हणते मी का मिस करू पण त्यांना, काय प्रेमात वगैरे नाही पडली मी पार्थ देशमुखांच्या, आणि उगीच त्यांना मिस कशाला करू, नाही करत मी मिस. तेव्हा हे मी लक्षात ठेवते, तू सुद्धा लक्षात ठेव असं अनिशा म्हणते. तर काव्या आता अनिशाकडे बघतच राहते. दुसरीकडे भास्कर जीवाला म्हणतो बायकोच्या नावाने पहिलं स्वप्न लवली हा जीवा लवली, आता हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण त्याचा श्री गणेशा करूयात. अरे आपण उद्याच ही जागा बघायला जाऊयात आणि तुला जर ओके असेल तर आपल्याला लगेच काम सुद्धा सुरू करता येईल ना. मग आता जीवाला थोडा धक्का बसतो आणि तो विचारतो की काका एक छोटीशी रिक्वेस्ट होती. अहो काका मला उद्या नाही जमणार, कारण नंदिनीच्या आनंदनिवासची उद्या 10th anniversary आहे आणि मला तिच्यासोबत असणं ना सर्वात जास्त गरजेचं आहे आणि उद्याचा संपूर्ण दिवस मी तिला डेडिकेट केलाय, आपण परवा गेलं तर चालेल का असं तो विचारतो. तेव्हा भास्कर म्हणतो हे बघ जीवा, परवा आणि तेरवा वीकेंड आहे अरे, आणि कॉर्पोरेटचे लोक कामच करत नाही वीकेंडला आणि ती जागा मला लवकरात लवकर रिकामी करायची आहे, नाहीतर उगीच प्रॉब्लेम होईल ना. तेव्हा जीवा म्हणतो करेक्ट आहे तुमचं. म्हणतो मग आता जाऊयात का आपण? तेव्हा तुझं व्हिज्युअल PPT presentation ते कसं, असं आता भास्कर त्याला विचारतो. हे बघ बाळा, मी तुझा काका आहे तुझ्यासाठी, पण माझी टीम ते मानत नाही ना.
कारण तू त्यांना कमिट केलंय PPT देणार आहेस म्हणून, त्याचं काय करणार आहेस? तेव्हा जीवा विचारतो, मग आता कसं करायचं? मग भास्कर म्हणतो, अरे तू त्याचं टेन्शन का घेतोस? हे बघ, तू आता फोटो बघितलेस, ब्ल्यू प्रिंट पाहिली आहे, तरीही तुला अजून काही प्रॉब्लेम वाटतोय का सांग बरं. मग जीवा म्हणतो, नाही नाही, तसा मला काही प्रॉब्लेम वाटत नाहीये, पण हा मला फक्त एकच प्रश्न होता, ही जी जागा आहे ती जुहूमध्ये नेमकी कुठे आहे? तेव्हा भास्कर म्हणतो, रोजी गार्डन आहे ना? तेव्हा जीवा म्हणतो, हो माहिती आहे, पण तिथे एक्झॅक्ट नक्की कुठे? तर भास्कर म्हणतो की एक्झॅक्ट माहीत नाही, पण स्टाफला माहीत आहे, मी त्यांनाच विचारतो. पण ॲक्च्युली त्यांचा लंच टाइम सुरू आहे, तरीही ते सांगतील. हा करतो फोन. मग आता जीवा म्हणतो, काका राहू द्या, ते आता जेवत असतील, आपण उगीच कशाला डिस्टर्ब करायचं त्यांना, तुम्ही शुअर आहात ना, मग मलाही काही प्रॉब्लेम नाही असं जीवा सांगून टाकतो. पण आता भास्कर म्हणतो, हे बघ, तुझ्या सहीशिवाय नाही, कारण तुझ्या जीवावर हा प्रोजेक्ट उभा राहणार आहे, कारण तिथे जी वास्तू आहे ना त्या ठिकाणची घरं पाडून तिथे तुझं घर असणार आहे, नंदिनी लो कॉस्ट हाऊसिंग. आता हे सगळे पेपर्स अगोदर वाच आणि मग सही कर त्यावर, कारण तू तुझ्या स्वप्नांपासून फक्त एक पाऊल मागे आहेस जीवा. तेव्हा हे ऐकून आता जीवा एकदमच खुश होतो आणि पेपर्स वाचू लागतो. तेव्हा लगेचच आता भास्कर सांगतो, अरे आपल्या इन्व्हेस्टरने फंडिंग करण्यासाठी ही जागा विकत घेतली आणि ही जागा जर तुला ओके असेल तर त्याच्या अप्रुव्हलचे हे पेपर्स आहेत, त्यामुळे आता तू नीट वाचून घे हे पेपर. तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे. इकडे नंदिनी आता आनंद निवासमध्ये येते. तिथे असणारे सर्वजण अगदी छान तयारीला लागलेले असतात. आनंद निवासची 10th anniversary असल्यामुळे आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत असतो. नंदिनी म्हणते, अरे वा, अगदी जोरात तयारी सुरू आहे, पण विनायक दादा एकदा सगळं झाल्यानंतर हा आनंद निवासचा बोर्ड ना अगदी उठून दिसला पाहिजे आणि चांगला फिक्स्ड आहे का ते सुद्धा पहा हा. तेव्हा विनायक म्हणतो, हो ताई, तुमची काळजी समजली मला. अहो मागच्या वेळी नाही का गणपतीमध्ये आनंद निवासचा आनंद पडला होता म्हणून घाबरलात का असं तो विचारतो. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही तसं नाही. त्याचवेळी नंदिनी आता शांत होते आणि तिला आठवतं की कशा प्रकारे ते आनंद हे नाव पडलं होतं आणि जीवानेच ते व्यवस्थित लावून दिलं होतं. मग आता विनायक म्हणतो, काळजी करू नका, आपले जीवादादा आहेत ना, ते आनंद निवासला अगदी आयुष्यभर जपतील, सांभाळतील. तेव्हा नंदिनी म्हणते हो असं म्हणून ती आता कुणाला तरी फोन करते. दुसरीकडे जीवा म्हणतो, पेपर्स तर एकदम बरोबर आहे. तेव्हा भास्कर म्हणतो, मग आता सही कर आणि तुझ्या स्वप्नांना नवीन उभारी दे. तेव्हा तो पेपरवर सही करणार, तेव्हा आता सही करणार तितक्यातच नंदिनीचा फोन त्याच्या मोबाईलवर येतो. मग आता जीवा फोनकडे पाहतो. तेव्हा भास्कर विचारतो, अरे कुणाचा फोन आहे? तेव्हा जीवा म्हणतो, काही नाही, नंदिनीचाच आहे. तर आता भास्कर म्हणतो, अरे अगोदर तू सही कर त्या पेपरवर, नंतर नंदिनी बरोबर तुला बोलायचंच आहे ना. तेव्हा जीवा बाजूला फोन ठेवतो आणि ओके असं म्हणून सही करू लागतो. दुसरीकडे नंदिनी म्हणते, अरे फोन उचला की. मग तिला राग येतो आणि ती म्हणते, अच्छा माझ्याशी बोलायला सुद्धा वेळ नाहीये का आता यांना? आता ठीक आहे, यांना माझी पर्वा नाही ना, मग मला सुद्धा यांची पर्वा नाही आणि माझंच चुकलं, यांचं नाव ऐकून मी यांना फोन केला. आता यांना फोन करायलाच नको, माझ्या आनंद निवासचं ना मी एकटी बघेन. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये काव्याने पार्थसाठी फ्रूट सलाड बनवलेलं असतं. तेव्हा आता पार्थ म्हणतो, आई काव्याने फ्रूट सलाड बनवले, अगं मला खरंच भूक लागली होती, दे बरं. तेव्हा मानिनी पार्थच्या हातात ते फ्रूट सलाड देत असताना मुद्दामच अशी खाली पाडते. तेव्हा हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता रागातच मानिनी काव्याकडे बघते. काव्या लगेचच रूममध्ये जाते आणि रडत असते आणि म्हणते, आज पार्थच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांना त्रास झाला हे बघून मला काहीच वाटणार नाही का? तेव्हा अनिशा विचारते, काय गं कोणत्या हक्काने? मग आता काव्य म्हणते, अगं कोणत्या हक्काने काय, मी त्यांची बायको आहे ना, असं पटकन ती म्हणून जाते. तेव्हा अनिशा तिच्याकडे बघतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.